नमस्कार मंडळी, आयशाच मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. अगदी झटपट आणि ही छान अशी चटपट होणारी भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खाण्यासाठी तुम्ही सर्व करू शकता. तर ही राजमा कशी बनवायची, ओल्या राजमाच्या शेंगा मी आणल्या होत्या त्यापासून अगदी झटपट होणारी ही राजमाची भाजी कशी बनवायची, अगदी चविष्ट आणि घट्टसर हॉटेलमध्ये ज्या पद्धतीने मिळते त्याच पद्धतीने अगदी झटपट होणारी ही राजमाची भाजी आज आपण बघणार आहोत. तर ही कशी बनवायची ते बघूयात. सुरुवातीला मी ह्या बाजारातून राजमाच्या शेंगा आणल्या होत्या, त्या संपूर्ण निवडून घेतल्या आणि त्यातले जे दाणे आहेत ते मी काढून घेतले. आता हे स्वच्छ पाण्याने मी एका पाण्याने धुवून घेणार आहे. धुवून घेतल्यानंतर ह्या कुकरमध्ये आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे. तर मी थोडंसं पाणी घालून ह्या हाताने छान व्यवस्थित अशा धुवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने. तर ह्या संपूर्ण शेंगा मी निवडून घेतल्या आहे, त्यामधले दाणे हे एका बा बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. संपूर्ण साधारणतः पावशेर एक शेंगा मी आणल्या होत्या, त्यामधनं ह्या निवडून बाजूला काढून घेतल्या. आता ह्यामध्ये पाणी स्वच्छ धुवून एक ग्लास पाणी घातलं आहे आणि हे शिजून घेतल्या आहे. तर चार शिट्ट्या करून मी घेतल्या आहे. तर अगदी व्यवस्थित हे शिजल्या गेले आहे चार शिट्टीमध्ये. तुम्ही बघू शकता अगदी मऊ असे हे शिजवून घ्यायचे आहे दाणे. तर अगदी हाताला जर बोटाने दाबलं तर सहज दाबलं जाईल असं. आता इथे मी एक कांदा चिरून घेतला आहे, त्यानंतर एक टोमॅटो देखील चिरून घेतलेला आहे. तर एक कांदा आणि एक टोमॅटो मी व्यवस्थित चिरून घेतला आहे. यानंतर आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी खलबत्त्यामध्ये आल्याचे तुकडे घालून घेतलेले आहे. आल्याचे तुकडे घातल्यानंतर चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घातल्या आहे. यानंतर हिरवी मिरचीचे तुकडे घातलेले आहे आणि थोडीशी कोथिंबीर मी घालून हे छान असं वाटण तयार करून घेणार आहे. तर हे वाटण अगदी जाडसर असं मी दोन मिनिटांसाठी कुटून आणि व्यवस्थित असं हे वाटण तयार करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपलं हे वाटण देखील तयार झालेलं आहे. आता आपण भाजीला फोडणी देणार आहोत. तर त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करून घेणार आहे. तर साधारणतः एक ते दीड चमचा तेल मी घालून घेतलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. फोडणी आपल्याला अगदी छान असली बसली पाहिजे, त्यासाठी तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये चमचाभर मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी संपूर्ण फुटू द्यायची आहे. ही गावरान मोहरी आहे, म्हणजे बारीक छोटी मोहरी आहे, तर ती गरम व्हायला वेळ लागतो, तर ती अगदी दोन मिनिटांसाठी फुटू द्यायची आहे. ह्यामुळे चव अतिशय छान येते भाजीला. मोहरी संपूर्ण फुटल्यानंतर यामध्ये आता बारीक चिरून घेतलेला एक कांदा होता तो मी यामध्ये घालून घेणार आहे. कांदा छान असा असा परतून घ्यायचा आहे दोन मिनिटांसाठी. यानंतर बारीक चिरून घेतलेला टोमॅटो देखील मी यामध्ये घालून घेतलेला आहे. टोमॅटो घातल्यानंतर आता ह्यामध्ये आपण वाटून घेतलेलं आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट होती ती देखील यामध्ये घालून घेतली आहे आणि कांदा आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घेणार आहे. चार ते पाच कढीपत्त्याची पाने देखील यामध्ये मी घालून घेतली आहे. यानंतर एक चमचा जिरे घालून घेतलेले आहे, ज्यामुळे भाजीला छान चव येते आणि एक चमचा हळद पावडर घालून घेतले आहे आणि संपूर्ण कांदा टोमॅटो थोडासा मऊ होईपर्यंत मी छान असा परतून घेणार आहे. चमचाभर हिंग घालून घेतलेला आहे आणि यानंतर अगदी व्यवस्थित असं हे कांदा आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घेणार आहे, जेणेकरून कांदा आणि टोमॅटोमधला कच्चेपणा कमी होईल तोपर्यंत आपण हे परतून घेणार आहे. साधारणतः दोन ते तीन मिनिटं मी अगदी मंद आचेवरती कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित परतून घेत आहे या पद्धतीने. आता बऱ्यापैकी कांदा आणि टोमॅटो मऊ होत आला आहे. यानंतर आपण यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. मसाले जळू नये म्हणून आपण मसाले अगदी शेवटी घालणार आहोत. तर कांदा आणि टोमॅटो बऱ्यापैकी म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के मऊ झाला की यानंतर आपण यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. तर या पद्धतीने अगदी व्यवस्थित कांदा आणि टोमॅटो मऊ झाल्यानंतर एक चमचा भरून मी धना पावडर घालून घेतला आहे, एक चमचा लाल तिखट घातली आहे आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची घातली आहे. काश्मीरी लाल मिरचीमुळे भाजीला असे छान असा रंग येतो, यासाठी काश्मीरी लाल मिरची घातली आहे आणि अगदी थोडंसं पाणी घालून घेतलं आहे, जेणेकरून आपण जे काही मसाले घातले ते जळू नये म्हणून थोडंसं पाणी घालून आता अगदी कांदा आणि टोमॅटो पूर्णतः शिजेपर्यंत आपण हे पाणी आटवून घेणार आहोत आणि व्यवस्थित त्याला पा तेल सुटेपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने अगदी व्यवस्थित आपण हे शिजवून घेणार आहोत. मंद आचेवरती ही प्रोसेस करायची म्हणजे भाजी अगदी चविष्ट होते. आणि या पद्धतीने संपूर्ण टोमॅटो कांद्याला आणि जे काय आपण वाट घातलेला आहे मसाले ह्याला व्यवस्थित तेल सुटलं की यामध्ये आपण भाजी घालून घेणार आहोत. म्हणजे जे काय आपण शिजवून घेतलेले राजम्याचे दाणे आहे ते व्यवस्थित शिजलेले आहेत, ते आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता थोडीशी मी कस्तुरी मेथी घातली आहे. कस्तुरी मेथीमुळे भाजीला खूप छान अशी चव येते. तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही अवश्य कस्तुरी मेथी घाला. कस्तुरी मेथीमुळे भाजीला छान असा वेगळा सुगंध येतो. कस्तुरी मेथी घातल्यानंतर आता यामध्ये मी राजम्याचे दाणे घालून घेतलेले आहे आणि आता हे परतून घेणार आहे. संपूर्ण मसाला ह्या राजम्याच्या दाण्यांना अगदी व्यवस्थित लागला पाहिजे या पद्धतीने मी हे परतून घेणार आहे. परतून झाल्यानंतर यामध्ये आता मी अर्धासा ग्लास पाणी घालून घेणार आहे आणि याची छान अशी उकळ करून घेणार आहे. तर उकळ करण्याच्या आधी यामध्ये चवीनुसार मी मीठ घालून घेतलेलं आहे. साधारणतः दीड चमचा मीठ मी घालून घेतला आहे आणि अगदी दणदणीत अशी छान उकळ करून घ्यायची आहे या पद्धतीने. तर एक दोन ते तीन मिनिटापुर पर्यंत आपण हिची छान अशी उकळ करून घेणार आहोत या पद्धतीने. आणि संपूर्ण भाजी जर राजमा आपण त्याच्यामध्ये शिजला तर अगदी छान व्यवस्थित उकळलं की ती घट्टसर अशी ही भाजी होते, कारण आपले दाणे जे आहेत ते घातलेले ते अगदी व्यवस्थित असे शिजलेले असतात. तर या पद्धतीने तुम्ही बघू शकता छान उकळ आल्यानंतर आपण शेवटी बारीक चिरून घेतलेली आणि स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर देखील यामध्ये घालून घेणार आहोत. तर या पद्धतीने छान अशी उकळ येऊ द्यायची आहे संपूर्ण. तर मी अर्धा असा ग्लास पाणी घालून घेतलं होतं आणि भाजीला छान अशी मोठी उकळ करून घेतली आहे. उकळ करून झाल्यानंतर बारीक चिरून घेतलेली आणि स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर मी घालून घेतली आणि आपली ही गरमागरम अगदी चविष्ट आणि झटपट होणारी राजमाच्या दाण्यापासूनची भाजी तयार झाली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा आणि एकदा नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा मंडळी आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर पटकन लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच रोज नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. पुन्हा भेटूया आपण एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.